गायत्रीचं लग्न एका अतिशय श्रीमंत घरातल्या एका मुलाच्या बापाबरोबर होतं. मात्र तिथल्या लोकांची तिच्याशी वागणूक खूपच कठोर आणि वेदनादायी होती. एके दिवशी संपूर्ण कुटुंब एकत्र बसलेलं असताना गायत्रीच्या सावत्र मुलांनी तिच्यासाठी असं काही बोललं जे ऐकून सगळे थक्क झाले. गायत्रीला समजत नव्हतं की तिला आनंदी व्हावं की दुःखी. ती केवळ स्तब्ध बसून राहिली. काही वेळापूर्वीच तिची आई सरिताताई तिला आनंदाची बातमी सांगून गेल्या होत्या की निवेदिताताईंनी तिला आपला मोठा मुलगा राजनसाठी पसंत केला आहे. निवेदिताताई या एका समृद्ध कुटुंबाच्या प्रमुख होत्या. त्या आपल्या दोन मुलं राजन आणि विकास यांच्यासह एका भव्य कोठीत राहत होत्या. काही दिवसांपूर्वी त्यांनी गायत्रीला आपली मैत्रीण सुधाची मुलगी तन्वीसोबत पाहिलं होतं. निवेदिताताईंनी गायत्रीला निरखून पाहिलं होतं. तिच्या साध्या रूपरंगामध्ये असलेलं सौंदर्य, तिच्या शांत स्वभावातली खोली आणि तिच्या स्वभावाचं गांभीर्य त्यांनी ओळखलं होतं. त्यांनी तन्वीकडून गायत्रीबद्दल अधिक माहिती मिळवल्यावर सरिताताईंच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. गायत्री वडिलांच्या छायेखाली नसल्यामुळे, ना तिचा भाऊ ना बहीण असल्यामुळे तिच्या आईचं काळीजवाहू कर्तव्य निवेदिताताईंनी चांगलंच ओळखलं होतं. सरिताताई एक साध्या प्राथमिक शाळेत शिक्षिका होत्या. त्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाण निवेदिताताईंना होती. म्हणूनच त्यांनी नम्रतेने सांगितलं, "सरिताजी, आम्हाला फक्त तुमचा होकार हवा आहे. तुम्ही राजनच्या सगळ्या बाजू समजून घेऊ शकता. तुमच्या मुलीचं सुख तुमच्या डोळ्यासमोर असेल." सरिताताईंनी विनम्रतेने उत्तर दिलं, "मला थोडा वेळ द्या, मी गायत्रीशी बोलून बघते." तथापि समस्येची एक गोष्ट होती. चार महिन्यांपूर्वीच राजनच्या पत्नीचा, शोभाचा कार अपघातात मृत्यू झाला होता. त्या अपघातातून राजन आणि त्याचा एक वर्षाचा मुलगा अर्जुन बचावला होता. निवेदिताताई मात्र राजनचा संसार पुन्हा नव्याने उभा करण्याच्या तयारीत होत्या. त्यांना सरिताताईंच्या आर्थिक परिस्थितीची कल्पना होती आणि त्यांना वाटत होतं की गायत्रीसारखी साधी मुलगी त्यांच्या संपन्नतेच्या सावलीत राहील आणि चुपचाप अर्जुनची काळजी घेईल. गायत्रीचं शिक्षण नुकतंच एम. ए. पर्यंत झालं होतं. तिला या स्थळाबद्दल फारसं काही समजलं नव्हतं. पण एका लहान मुलाच्या आईचं स्थान स्वीकारण्याला ती तयार होती. आधी आलेल्या स्थळांमध्ये मुलाकडून हुंड्याची अप्रत्यक्ष मागणी तिला खूप खटकायची. तिच्या साध्या रूपाबद्दल ती जागरूक होती. त्यामुळे आतापर्यंत तिचं लग्न जुळलं नव्हतं. मात्र आईच्या काळजीपोटी आणि स्वतःच्या इच्छेविरुद्ध गायत्रीने या लग्नाला होकार दिला. सरिताताईंनाही यात काहीच गैर वाटलं नाही. राजन शिक्षण, व्यवसाय आणि संपत्ती या सर्व बाबतीत परिपूर्ण होता. मुलगी राजकुमारीसारखी आयुष्य जगेल.
असा त्यांचा विश्वास होता. अर्जुनबाबतही त्यांना खात्री होती की गायत्रीला लहान मुलांवर प्रेम आहे आणि अर्जुन तिला सहज आपलासा वाटेल. गडबडीतच लग्न ठरलं. निवेदिताताई, राजन, विकास आणि त्याची सुंदर पत्नी मृणाली, तसेच विकासपेक्षा लहान असलेल्या काव्या आणि नंदिनी या सगळ्या जणी गायत्रीची ओटी भरून गेल्या. या प्रसंगी सरिताताई निवेदिताताईंच्या मोठेपणासमोर नतमस्तक झाल्या होत्या. लग्नाचा दिवस ठरला होता. एक महिन्यानंतर हा मंगल सोहळा होणार होता. सगळे गेल्यानंतर गायत्री आईकडे वळून म्हणाली, आई, माझ्यासारख्या साध्या चेहऱ्याच्या मुलीला त्यांनी कसं पसंत केलं? त्यांचं सगळं घर किती देखणं, गोऱ्या सुंदर लोकांनी भरलेलं आहे आणि अर्जुनला ते प्रत्येक वेळी नोकरांजवळच का ठेवतात? सरिताताईंनी मुलीच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाल्या, हे तर देवाच्या इच्छेने घडत असतं बाळा. तू असं काहीही मनाला लावून घेऊ नकोस. गायत्रीची शंका अजूनही मिटली नव्हती. ती पुन्हा म्हणाली, आई, मी त्यांच्यासमोर काहीच नाही. सरिताताई काहीशा ठामपणे म्हणाल्या, गायत्री, तू स्वतःला इतकी कमी का समजतेस? तू शिकलेली आहेस, चांगल्या संस्काराची आहेस आणि तुझ्या रूपामध्ये एक वेगळाच नाजूकपणा आहे. तू फक्त आनंदाने लग्नाच्या तयारीला लाग. सरिताताईंनी आपल्या परीने जे शक्य होतं ते सगळं केलं. निवेदिताताई काही निवडक पाहुण्यांसह आल्या होत्या आणि साध्या पद्धतीने विवाहसोहळा पार पडला. गायत्रीने मोठ्या सुनेच्या रूपात सासरी प्रवेश केला. अर्जुनला पाहताच तिच्या मनात आईची ममता उसळून आली. पहिल्या रात्री राजनने गायत्रीशी बोलताना सांगितलं, हे लग्न माझ्या आईच्या इच्छेनं झालं आहे. आमच्या आणि तुमच्या स्तरामध्ये असलेल्या फरकाला समजून घेण्यासाठी तुला थोडा वेळ लागेल. खरं सांगायचं तर आईने तुला माझ्यासाठी पसंत केल्याचं ऐकून मी देखील थोडा आश्चर्यचकित झालो होतो. आईला तर नेहमीच सगळं तिच्या बरोबरीचं हवं असतं. तरीही तू हळूहळू आमच्या सोसायटीच्या नियमात रुळून जाशील. गायत्री फक्त अवाक झाली होती. तिच्या मनात प्रश्न दाटले, हे काय घडतंय? मी या लोकांसाठी योग्य आहे का? तिच्या अंतर्मनात वेदना गडद होऊ लागल्या. एका आठवड्यातच तिला सगळ्यांच्या वागणुकीत एक प्रकारचा परकेपणा जाणवायला लागला. तिने मनाशी विचार केला, हा श्रीमंती आणि गरिबीचा फरक आहे. तरीही ती सगळ्यांमध्ये मिसळून जाण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत होती. पण त्या स्तरातील असमानता स्पष्टपणे जाणवत होती. अर्जुन, जो नेहमी नोकरांच्या देखरेखीखाली वाढत होता, त्याला गायत्रीने आपल्या खुशीत घेतलं तेव्हा तिच्या मनाला विलक्षण समाधान मिळालं. काव्या आणि नंदिनी बी कॉमचं शिक्षण घेत होत्या. पण गायत्रीने घरात आपली जागा निर्माण करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली.
पहिल्या दिवाळीला निवेदिताताई राजनला म्हणाल्या, उद्या गायत्रीला शॉपिंगला घेऊन जा. तेव्हा काव्या लगेच म्हणाली, वहिनी, तुम्ही स्वतःसाठी काय खरेदी करणार? गायत्री अगदी सहजपणे म्हणाली, जे तुझे दादा पसंत करतील तेच खरेदी करेन. पण नंदिनी फटकळपणे बोलली, दादा तर आत्तापर्यंत गोऱ्या वहिनीसाठीच खरेदी करत होते. त्यांच्यावर सगळं शोभून दिसायचं. पण आता तुमच्यासाठी खरेदी करताना त्यांना खूप विचार करावा लागेल. गायत्रीचं मन अपमानाने जळू लागलं. तिचे डोळे भरून आले. खरं दुःख तिला तेव्हा झालं जेव्हा तिथे बसलेल्या सगळ्या मंडळींनी या टोमण्यावर हसण्यास सुरुवात केली. गायत्रीच्या मनात असंख्य विचार चालू होते. ती मनातच म्हणत होती, का आणलंसा मला या घरात? का माझ्या आईसमोर हात जोडून विवाहाचा प्रस्ताव ठेवला होतासा? जर सुंदर गोरी मुलगीच हवी होती तर तिलाच आणायला हवं होतं ना? पण तिच्या संस्कारांनी तिला हे शब्द उच्चारण्यापासून थांबवलं. ती दुःख गिळून शांत राहिली. आणि जास्तीत जास्त वेळ अर्जुनची काळजी घेण्यात घालवू लागली. एका दिवशी ती खोलीत एकटीच उदास बसली होती. तेव्हा राजन आत आला आणि म्हणाला, तू एवढी उदास का असतेस? एखाद्या राणीसारखं आयुष्य आहे तुझं. लाईफ एन्जॉय कर. गायत्री विचार करू लागली, खरंच राण्या सुखात राहतात का? महागड्या साड्या, दागिने, नोकर-चाकर, राजवाडे या सगळ्यांव्यतिरिक्त एका स्त्रीला खरंच सुखी होण्यासाठी काय लागतं? कोणी राण्यांना कधी विचारलं असेल का त्यांच्या मनाच्या आनंदाबद्दल? राजन तिला पुन्हा विचारत म्हणाला, काय विचार करतेस? गायत्री थोडक्यात म्हणाली, मी आईला भेटायला जाऊ का? राजनने थोडं थांबत उत्तर दिलं, आता तुझं तिथं मन लागेल का? तुला इथल्या वैभवाची सवय झाली आहे. गायत्री चकित होऊन म्हणाली, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? मला समजत नाही. राजनने थंडपणे उत्तर दिलं, तुला इथं सगळं मिळत आहे. सर्व सुख, सोयी, आराम, प्रतिष्ठा. आता तुझ्या लहान घरात परत जाणं तुला जड जाईल. गायत्रीने विचारलं, मी अर्जुनला बरोबर घेऊन जाऊ का? यावर निवेदिताताई, जी त्यावेळी खोलीत येत होत्या, म्हणाल्या, नको गं सूनबाई. अर्जुनला छोट्या घरात त्रास होईल. त्याला इथेच राहू दे. गायत्री म्हणाली, आई, मी थोड्याच वेळात परत येईन. पण निवेदिताताई ठामपणे म्हणाल्या, नको. तू ड्रायव्हर आणि गाडी घेऊन जा. अर्जुनला इथेच राहू दे. गायत्रीचं मन खूप दुखावलं होतं. ती विचार करत होती, का मला या घरासाठी निवडलं गेलं? हेच कारण होतं का की मी या घराच्या भव्यतेखाली दबून राहीन, त्यांच्या मुलासाठी एक साधन बनेन आणि चुपचाप अर्जुनची काळजी घेईन? त्या दिवशी तिला जाणवलं की अर्जुनबरोबर तिचं नातं आता फक्त जबाबदारीचं नाही, तर त्याच्यावर खरंच ममता उमलली होती.
अर्जुन तिच्या भोवतीच घुटमळत राहायचा आणि आता तर तो तिच्याबरोबर झोपायलाही लागला होता. गायत्री एकदा आईला भेटायला गेली. राजन तिच्यासोबत आला. पण तो फारसा वेळ थांबत नसे. उभ्या उभ्याच औपचारिक विचारपूस करून, काम असल्याचं निमित्त करून निघून जात असे. हळूहळू गायत्रीने एकटीच आईकडे जाणं सुरू केलं. सरिताताई जावयाचा पाहुणचार करताना इकडे तिकडे पळत असायच्या, तेव्हा गायत्री खूपच अस्वस्थ व्हायची. तिला आता राजनसोबत जाण्याची इच्छा उरली नव्हती. एका रात्री राजनने गायत्रीशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं, "मला दुसरं मूल नको आहे. फक्त अर्जुनच आपला मुलगा असेल. आईलाही हेच हवं आहे." गायत्री आश्चर्यचकित होऊन विचारलं. "पण का? " राजन म्हणाला, "आई म्हणते दुसरं मूल झालं तर अर्जुनला सावत्रपणाची जाणीव होईल." गायत्री मनःपूर्वक म्हणाली, "पण अर्जुनला का वाटेल सावत्रपणा? मी तर त्याला माझा मुलगाच मानते." राजनने थंडपणे उत्तर दिलं, "आई म्हणते की हे फक्त म्हणण्यापुरतं असतं. फरक पडतोच." गायत्रीचं हृदय भरून आलं. ती हळुवारपणे म्हणाली, "पण मला आई व्हायचं आहे." राजनने तिचं बोलणं मध्येच थांबवलं आणि कटाक्षाने म्हणाला, "बस, फक्त अर्जुनची आई बनून राहा. यात काय समस्या आहे?" गायत्रीला त्या रात्रीचा धक्का कधीही विसरता आला नाही. ती फक्त विचार करत राहिली, या घरात माझं खरं स्थान काय आहे? त्याच दिवशी गायत्रीने आपल्या भावनांना बाजूला ठेवत काळजावर दगड ठेवला आणि गपचूप हे दुःख सहन केलं. तिला कपाटात ठेवलेला शोभाचा फोटो अनेकदा दिसायचा. शोभा दिसायला अप्रतिम सुंदर होती आणि गायत्रीला नेहमीच असं वाटायचं, कुठे शोभा आणि कुठे मी? गायत्रीला माहीत होतं की राजन आणि शोभा तीन वर्षं एकत्र राहिले होते. तरीही राजन कधीच शोभाबद्दल काही बोलत नसे. एकदा गायत्रीने त्याला विचारलं, "शोभाबद्दल कधीच बोलत नाहीस. तिच्याबद्दल सांगा ना." राजनने अगदी तुटकपणे उत्तर दिलं, "या जुन्या गोष्टी काढू नकोस. जे आहे त्यावर लक्ष दे." गायत्रीला हे उत्तर विचित्र वाटलं. राजनच्या आवाजात शोभाबद्दल कोणतंही प्रेम आणि आठवण जाणवत नव्हती. गायत्रीच्या मनाला सुरुवातीलाच याचं खूप दुःख झालं होतं. तिला असं वाटायचं, जर मी एखाद्या साध्या मध्यमवर्गीय माणसाची बायको असते तर कदाचित जास्त सुखी राहिले असते. तिला माहीत होतं की हाय सोसायटीच्या या चमकदार जगात तिचं मान-सन्मान विखुरलेल्या व्यंग आणि टोमण्यांनी नेहमीच झाकलं जात होतं. ती आई झाली नाही याचं तिला तितकंसं दुःख नव्हतं. मात्र आपल्या आईच्या चेहऱ्यावर दुःखाचं सावट येऊ न देण्याचा संकल्प तिला धैर्य देत होता. एकदा आईने तिला परत विचारलं, "सगळं ठीक आहे ना? दुसऱ्या मुलाचा विचार केला आहेस का?"
तेव्हा गायत्रीने गोड हसत उत्तर दिलं, आई, काही हरकत नाही. अर्जुनच माझा मुलगा आहे. काळाला कधीच थांबता येत नाही. तो दुःख आणि वेदनांवरही चालत राहतो. असं म्हणत गायत्री आपलं आयुष्य पुढे नेऊ लागली. अर्जुनमध्ये तिचं संपूर्ण आयुष्य सामावलं होतं. अर्जुनच तिच्या मातृत्वाची तहान भागवत होता. तो आता पाच वर्षांचा झाला होता. घरात नोकर असतानाही गायत्री स्वतः त्याच्या प्रत्येक गरजेची काळजी घ्यायची. अर्जुनसाठी जेवण बनवायला तिला खूप आवडायचं. एका दिवशी ती त्याच्यासाठी स्वयंपाकघरात काहीतरी खास बनवत होती. तेव्हा निवेदिताताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, तू नेहमी स्वयंपाकघरात काय करतेस? तुमच्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांचं हेच प्रॉब्लेम आहे. तुमची मानसिकता बदलत नाही. गायत्री आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होती. निवेदिताताई पुढे म्हणाल्या, आता तू एका मोठ्या बिझनेसमनची बायको आहेस. तुला त्याच पद्धतीने वागायला हवं. नोकर काय विचार करत असतील की मालकीणबाई स्वतः स्वयंपाक करते. क्षणातच गायत्रीचा उत्साह मावळला. तिचं मन भरून आलं. निवेदिताताई तिला आणखी टोमणा मारत म्हणाल्या, एक तर तुझा रंग एवढा गडद आहे आणि आता गॅससमोर उभं राहून राहून चेहराही खराब करून घेत आहेस. असं करशील तर लोक तुला अर्जुनची नोकराणी समजतील. गायत्रीने आपल्या पाणावलेल्या डोळ्यांना लपवलं आणि खोलीत निघून गेली. ती आरशात स्वतःला पाहत होती. पण अर्जुनसाठी तिने हे सगळं झटकून टाकलं. अर्जुन घरी परतल्यावर ती लगेच ताजीतवानी झाली. त्याला आपल्या हाताने भरवत होती. तो हसत खेळत तिला गोष्टी सांगत होता आणि मग तिच्या जवळच झोपला. त्या शांत क्षणात गायत्रीचं मन केवळ अर्जुनमध्ये गुंतलं होतं. गायत्रीच्या मनात एकच विचार घोळत होता. तिच्या आईने लहानपणापासून तिला माणुसकीच्या नात्याची कदर करायला शिकवलं होतं. आईने रुजवलेल्या संस्काराच्या बियाण्यांनी तिच्या मनात खोलवर मुळे धरली होती. तिने कधीही त्या माणुसकीच्या मूल्यांना सोडून दिलं नाही. मग ही तथाकथित उच्चभ्रू समाजात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी का होईना, गायत्रीने अर्जुनला स्वतः शिकवलं. सगळ्यांच्या सांगण्यावरही तिने त्याला ट्युशन लावलं नाही. तिच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन खूप चांगले संस्कार शिकत होता. जेव्हा अर्जुनच्या शाळेत पालक मीटिंग असायची, तेव्हा कधी काव्या तर कधी नंदिनी तिथे जायच्या. काव्या नेहमीच टोमणा मारायची, वहिनी, तुम्ही राहू द्या, आम्ही जातो. तुम्ही या घरातल्या वाटतही नाही. लोकांना चुकीचं वाटेल. गायत्रीने कधीही उत्तर दिलं नाही. तिचं धैर्य आणि सहनशक्ती विलक्षण होती. काही दिवसांतच विकासला दोन मुली, पिहू आणि ओवी झाल्या. काव्या आणि नंदिनीचं लग्न संपन्न कुटुंबात झालं. मात्र गायत्रीचा दिवस-रात्र एकच ध्यास होता, अर्जुनचं उज्ज्वल व्यक्तिमत्त्व घडवणं. अर्जुनला माहीत होतं की गायत्री त्याची जन्मदात्री आई नाही, पण त्यांच्या नात्यात सख्खं किंवा सावत्र असं कधीच वाटलं नाही. अर्जुनने यशाचं शिखर गाठलं. एम बी ए झाल्यानंतर तो वडिलांच्या व्यवसायात पाऊल ठेवण्यासाठी तयार झाला.
आता त्याच्यासाठी मोठमोठ्या घराण्यांमधून लग्नासाठी स्थळं येऊ लागली. एकदा काव्या आणि नंदिनी आपापल्या कुटुंबासोबत आल्या होत्या. जेवणानंतर काव्याने अर्जुनला विचारलं, सांग ना, कोणत्या मुलीसोबत लग्न करणार आहेस? मी काही फोटो आणलेत. एकापेक्षा एक सुंदर आणि गोऱ्या मुली आहेत. हे ऐकताच नंदिनी हसत म्हणाली, हो, मुलगी सुंदर आणि गोरीच हवी. साधारण दिसणारी मुलगी आपल्या घराला शोभेल का? अगदी मोलकरीणही चांगल्या दिसतात. गायत्री शांतपणे एका कोपऱ्यात बसली होती. तिचं मन या टोमण्यांना सरावलेलं होतं, पण प्रत्येक शब्द तिच्या मनावर घाव घालून गेला. अर्जुन मात्र शांत हसत उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. पिहू आणि ओवी हसत म्हणाल्या, दादा, लवकर पसंत कर एखादी मुलगी. अर्जुन सावकाश चालत गायत्रीच्या जवळ गेला. सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे लागल्या होत्या. गायत्रीच्या जवळ जाऊन अर्जुन सोफ्याच्या हातावर बसला. तिच्या गळ्यात हात टाकले आणि म्हणाला, माझ्या लग्नासाठी मुलगी मला माझ्या आईसारखीच हवी आहे. हाच रंग, हाच स्वभाव आणि हेच साधेपण. क्षणभर घरात संपूर्ण शांतता पसरली. तिथे बसलेल्या प्रत्येक महिलेला अचानक जाणवलं की सौंदर्य आणि श्रीमंतीपेक्षा मोठं काहीतरी आहे. माणुसकीच खरं सौंदर्य. गायत्रीला मात्र यावर विश्वास बसत नव्हता. अर्जुनने तिच्या मनावरच्या सगळ्या दुःखाच्या छटा एका क्षणात पुसून टाकल्या होत्या. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. त्या अश्रूंमध्ये आयुष्यभराच्या उपेक्षेची वेदना वाहून गेली. अर्जुनने तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि गुडघे टेकून आपल्या डोक्याला गायत्रीच्या मांडीचा आधार दिला. तिथं उपस्थित प्रत्येकजण स्तब्ध होता आणि त्या क्षणी गायत्रीने आयुष्यभरासाठी आधार मिळवला होता. तिचं सावळं रूप आता तेजस्वी कुंदनासारखं चमकत होतं. मित्रांनो, कथेचा गाभा आहे माणुसकीचं खरं सौंदर्य आणि नात्याची कदर. गायत्रीच्या साधेपणावर आणि रंगावर समाजाने अनेकदा टीका केली, परंतु ती स्वतःच्या मूल्यांशी ठाम राहिली. अर्जुनने तिच्या त्यागाचं, संस्काराचं आणि प्रेमाचं खरं मूल्य ओळखलं आणि तिच्या मातृत्वाला सर्वांसमोर सन्मान दिला. संपत्ती, सौंदर्य किंवा उच्च अब्रू, मानधन यापेक्षा माणसाचं खरं मोठेपण त्याच्या अंतःकरणात असतं आणि खरं सुख नात्यांमधील प्रेम व आदरात आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.